महाराष्ट्रातला मतदार नेमका काय विचार करेल इन जनरल, म्हणजे मनाचा जर अभ्यास केला आपण आणि व्होटर्स ब्रेन, मतदारांचा मेंदू कसा काम करतो, मतदार निर्णय कसे घेतात, त्यांच्या मेंदूमध्ये काय घडतं, याचा एक जगभर अभ्यास झालेला आहे. अमेरिकेत झाला आहे, सगळीकडे की न्यूरोसायन्सचा अभ्यास झालेला आहे की त्याच्या मेंदूत काय घडतं, ते कसे परसीव्ह करतात गोष्टींना. आणि पॉलिटिक्स is perception. एक आणखीन एक असं आहे की मतदारांची लॉयल्टी. काही लोक आपल्या आयडियॉलॉजी लॉयल असतात. म्हणजे समजा आता मी नवबौद्ध आहे तर मी आंबेडकरांनाच मत देणार किंवा मी रामदास आठवलेंना मत देणार किंवा मी ब्राह्मण आहे तर मी भाजपला किंवा काय असेल ते. असा एक बाय अँड लार्ज लॉयल्टी वर्ग एक असतो. एक असतो आयडिओलॉजिकल वर्ग असतो की नाही सेक्युलर. म्हणजे तुम्ही जर बघितलं गावामध्ये वगैरे कुठे, नाही आमचं मत पंजाला, काँग्रेसला, काही असो, तुम्ही किती बडबड करा, काही सांगा, तुमच्यामुळे आमचा फायदा झाला तरी आमचं मत काँग्रेसला. कळलं? म्हणजे चौऱ्याऐंशी साली सात नऊ टक्के होते भाजपची मतं, आज त्यांची अडतीस टक्के मतं गेलेली आहे. भारतातलं बद्दल बोलतो मी. म्हणजे मतदारांची मानसिकता ओव्हर the period बदलते. पण तरी आज चाळीस टक्के लोक असे की ते त्यांच्या विरोधात आहेत, ते त्यांना मतदान नाही करत. तर माणसं अशी बूथमध्ये गेल्यानंतर मतं बदलणारी, मनं बदलणारी. त्याच्यानंतर काय होतं की आपण जाहिरातीचं बघा कसं होतं की एक सर्फची जाहिरात असते, रिनची जाहिरात असते टी व्हीवर. आपण काही ते जाऊन बघितल्यावर लगेच दुकानात जात नाही. मग जेव्हा आपण मॉलमध्ये जातो, दुकानात जातो, तर आपण ते रिन की टिकिया, कारण ते आपल्या सबकॉन्शियस माइंडला ते प्रोग्रामिंग झालेलं आहे. तर जाहिराती, नेता, आता मोदींच्याबद्दल काय होतं, लोक स्क्रोल केले की मोदी आज ब्राझीलमध्ये आहेत, मोदी इकडे आहेत, मोदी तिकडे आहेत, मोदी, तर लोकांना दिसतं की हा माणूस काम करतोय. मग काही लोक ते त्यांच्या कामामुळे त्यांना मतदान करतात की नाही मोदी कुछ कर रहा है देश के लिए, क्या कर रहे हैं मालूम नहीं. तुम्ही जर मतदारांना विचारला, नहीं नहीं मोदी जी देश के लिए कर रहे हैं, एक्झॅक्टली क्या कर रहे नहीं हो रहा है, विकास हो रहा है. एक असा वर वर्ग असतो ना की तो आजचा विचार नाही करत. तो म्हणतो की नाही पाच दस साल में देश आगे बढ़ने वाला है और अभी अपने को सबको, म्हणजे एक काळ असा होता की राजीव गांधीच्या वेळेस असं लोक म्हणाले की चलो देश बदल रहा है, टेक्नॉलॉजी आ रही है, नया यंग आदमी है, विजन है, बहुत सोबर आदमी है. करोडो लोकांनी राजीव गांधींना मतं दिली जे काँग्रेस वोटर पण नव्हते.
मोदींच्या वेळेस काय लोक म्हणाले की नाही नाही डिसायसिव्ह आहे, सुरक्षा आपली बघेल, मोदी कठोर आहे. म्हणजे राजीव गांधी मोदींमध्ये तुम्ही जर स्वभावाचा बघितला भाग तर लोकांनी कसं परसीव्ह केलं आहे की राजीव गांधी सोबर आहे, सगळ्यांशी जुळून घेतील वगैरे, आणि मोदी सगळ्यांना सबक शिकवतील, सुरक्षता ठेवतील, देशाला वाचवतील, इकॉनॉमी सुधारतील, विकास घडवून आणतील, ते दंडा मारतील वगैरे वगैरे, एक परसीव्ह केलं लोकांनी त्या पर्सनॅलिटीला आणि त्या पद्धतीने मग वोटिंग केलेले लोक असतात काही ठिकाणी. आता महाराष्ट्रात एकनाथ शिंदे, अजित पवार, उद्धव ठाकरे यांचे पण असे एक मतदार असतात. काही वेळेस ना काही मतदार कॅन्डिडेटचे असतात. तर आता महाराष्ट्रामध्ये ओव्हरऑल मतदार कसा विचार करेल? एक असा निष्कर्ष काढला लोकांनी की जातीवर मतदान होईल. तर जात तर भारतामध्ये फार पहिल्यापासून, म्हणजे ते जात ही काही वस्तू नाही आहे, ती एक मानसिकता आहे, त्यामुळे त्याच्यावर मतदान तर होतंच. दुसरं, उमेदवारांच्या नावाने मतदान होतं, पक्षाच्या नावाने होतं, आयडिओलॉजीच्या नावाने होतं, हे चार पाच फॅक्टर तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण मला आणखीन एक असं वाटतं ना की काय झालं माहिती का, की ओव्हर the period आता की मी बघतो गेले दहा वर्ष मतदारांची स्वतःची एक व्हिजन तयार झालेली आहे. म्हणजे मतदारांचा स्वतःचा एक स्वतःचा एक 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 काय म्हणतात त्याला, त्याचा स्वतःचा एक फोकस तयार झालेला आहे, त्याचा त्याचा एक काय म्हणतात त्याला, त्याच्या माइंडमध्ये एक इमॅजिनरी तयार झालेली आहे. म्हणजे मी जेव्हा लोकांशी बोलतो ना, तर आता मोबाईलमुळे, इन्फॉर्मेशनच्या ॲक्सेसमुळे, डिबेट्समुळे तसं कोणावर पटकन विश्वास ठेवत नाही. तो स्वतःची त्याची मतं तयार झालेली आहेत आणि ही मतं जी आहेत ना, ती तो काही लोकांना शेअर करत नाही, तो त्याला जाऊन तो चुपचाप मतदान करून येतो. मला असं वाटतं ना की महाराष्ट्रामध्ये आत्ता काय झालं माहिती का, की महिला आणि पुरुष हा एक वेगळा विषय ठेवू, या योजनांमुळे होणारी मतं वगैरे वेगळे ठेवू. हा जो तरुण वर्ग आहे ना, म्हणजे जो फ्युचरिस्टिक आहे बाय नेचर, वयाप्रमाणे अठरा ते पंचवीस वयाच्या, की ज्यांना प्रगती करायची आहे, ज्यांना महत्त्वाकांक्षा आहे, ज्यांना काही करायचं आहे, मला वाटतं अठरा ते पंचवीस वयोगटातला तो गा-, अगदी गावातला असू दे, शहरातला असू दे, श्रीमंत असू दे, मुंबईतला असू दे, हा ना कुठे ना कुठे ते महायुतीकडे झुकलेला आहे. म्हणजे नऊ कोटी मतदारामध्ये किती तरुण लोक आहेत म्हणजे या वयातले मला माहीत नाही, पण या वयातले बहुतेक लोक जे आहेत ना, म्हणजे एक मोठा चंक, मोठा गट, ह्याचं कारण काय झालं असं माहिती का, की त्यांना महायुती आवडते आणि ते महायुतीचे फॅन आहेत असं नाही. म्हणजे कधी कधी ना तुम्ही मला एखादी गोष्ट पटवून सांगता आणि मला ती पटते, तर तुम्ही मला सांगू सांगितलं म्हणून नव्हे, तर मला ऑलरेडी जे मी माझ्या लाईफमध्ये व्हिजन आहे माझं, त्याला जुळणारी गोष्ट तुम्ही कोणतं सांगताय म्हणून मी तुमच्यावर विश्वास टाकतो. म्हणजे तुम्ही माझा पॉईंट ऑफ व्ह्यू लक्षात घ्या की हा तरुण वर्ग काय म्हणतोय की आम्हाला काहीतरी प्रगती करायची आहे, टेक्नॉलॉजी आणायची आहे, स्टार्टअप्स करायचे आहेत, नोकऱ्या हे करायचं ते करायचं आहे, एक्सपांड करायचं आहे, आमच्या इच्छा आहेत काही, आकांक्षा आहेत काही, आमची स्वप्न पूर्ण करायची आहेत, तर ती कोण पूर्ण करेल? नाही नाही, महाविकास आघाडीत काही नाही आहे, व्हिजन नाही आहे, ते काय बघू शकणार नाहीत, मोदी साहेब आहेत, काय करतील, काय करतील तर भाजपवालेच करतील, त्यांच्यात दम आहे, अजितदादा एकदम डॅशिंग आहेत, शिंदे आहेत, किंवा त्यांना असं वाटतं की काही करू शकते तर हे लोक करू शकतील. म्हणजे मला महायुतीला मतदान करायचं नाही आहे, पण मला जे स्वप्न आहेत माझी त्याच्यामध्ये हे लोक फिट बसतात. असा एक तरुणांचा वर्ग आता मोठा चंक तयार झालेला आहे. आणि हे जे लोक आहेत ना अठरा ते पंचवीसच्या वयोगटातले, हे महायुतीकडे वळलेले आहेत. आता ह्याच्यात खूप बेरोजगार आहेत, ह्याच्यातले कितीतरी लोकांचा काही खरी परिस्थिती नाही आहे खरी, कित्येकाची लग्न थांबलेली आहेत, नोकऱ्या नाही, व्यवसाय नाही, खूप नुकसान आहे, हे सगळे फॅक्टर्स आहेत. पण हे असं वय आहे की मला काहीतरी करायचं आहे, काय करायचं काही माहीत नाही अजून. आणि तुम्ही आत्तापर्यंत सगळ्या चळवळी बघितल्या असेल देशातल्या वगैरे, तर ह्याच वयाच्या लोकांनी मागे पुढे मुवमेंट फिरवलेले आहेत किंवा पक्ष फिरवलेले आहेत, परिस्थिती बदललेली आहे. एक मध्यमवर्गीय आणि एक हा वयोगट. आणि मध्यमवर्गात भारतात काय झालं, महाराष्ट्रात काय झालं की नवा मध्यमवर्ग तयार झाला आता. म्हणजे कनिष्ठ आणि मध्यमवर्गाच्या मध्ये एक आणखीन एक नवा मध्यमवर्ग तयार झाला आहे, जो टेक्नोसॅव्ही आहे, तो ऑनलाईन आहे, ते सगळं, तो एक वर्ग तयार झालेला आहे. आणि तरुण लोकांना आता मोबाईलमुळे काय झालं ना, आकर्षण निर्माण झालेली आहे, अट्रॅक्शन निर्माण झालेली आहे आणि त्यांना आता खूप सोल्युशन्स मिळायला लागले आहेत आयुष्यातले. मग त्यांना असं वाटतं की उद्या महाविकास आघाडी आली तर ते करतील का, ते व्हिजन आहे का, ते रिस्क घेतील का? आणि या वयातल्या तरुणाचं एक वैशिष्ट्य असतं की रिस्क टेकर असतात, तर त्यांना रिस्क घेणारे लोक आवडतात. तर त्यामुळे अठरा ते पंचवीसमधला एक मोठा चंक, सगळे तरुण नाही म्हणत मी, मोठा चंक हा महायुतीकडे वळलेला आहे. आणि this is how the voters are thinking now. The Indian voter has changed and they are not hard wired. म्हणजे त्यांच्या मेंदूमध्ये सगळं ठाम नाही आहे, तर ते बदलत आहेत, फ्लेक्झिबल आहेत, नव्या नव्या गोष्टी ॲक्सेप्ट करतायत भारतीय मतदार. यावेळेस महाराष्ट्राचा वोटर हा खूप जातीय ह्याच्यावर जाईल असं मला नाही वाटत. तो कुठेतरी आपल्या भविष्यात काय होईल, आपल्या मुलाबाळांचं काय होईल, चांगलं शिक्षण येईल का, सुरक्षा मिळेल का, सगळे एकोप्याने राहतील का, कुठेतरी त्या पॉईंटवर तो येईल बाय अँड लार्ज. तो खूप धर्म जात असं ह्याच्यावर नाही, एवढा जेवढा एक्सपेक्टेड आहे राजकीय पक्षांना किंवा इतर लोकांना किंवा जे ॲनालिस्ट म्हणतायत की खूप उभी आडवी विभागणी होईल, मराठा, कुणबी, दलित वगैरे, तसं मला नाही वाटत. इतकी इतकी शार्प डिवाईड नाही होणार जेवढं आपल्याला दिसतंय. Ultimately people will think about the future and they in that context they will vote. That's how I I am seeing the things. Thank you very much.